राज्यभरात शिक्षकांच्या मदतीनं मराठा आरक्षण करण्यात येत आहे, सर्वे केला जातोय. मात्र Bhandara मध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोंडेगाव इथे शाळेच्या वेळेत शिक्षक सर्वेक्षणाचं काम करताना दिसत आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनाही सोबत घेऊन फिरतायत. याबाबत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर Bhandara जिल्हा
आपला पोरगा
कशाच्या?
परिषद शिक्षण सभापतींनी तर अजबच युक्तिवाद केलाय.
हा नाही का आता मराठा कुणबीवर नाही का तो आपला जरांगे पाटलांना तो नाही केलं का आंदोलन?
सरकारनं शिक्षकांना सर्व कामं सोडून सर्वेक्षण करायला सांगितल्याचं ते म्हणाले. तर विद्यार्थ्यांना सर्वेक्षणासाठी घेऊन फिरणाऱ्या शिक्षकांवर चौकशी करून कारवाई
ते तुम्ही शाळेच्या पोरं कसं सोबत फिरवून राहिला?
नवीन आंदोलन
करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
म्हणजे
आता नवीन म्हणजे माहीत नाही का नाही पण.
काय माहीत नाही म्हणजे तुम्हाला काय माहीत नाही?
मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे महाराष्ट्र सरकारने सगळ्या शिक्षकांना शैक्षणिक कामकाज सोडून या सगळ्या मराठ्यांच्या सर्वेक्षणासाठी जे कामाला लावलेले आहे, त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, आता त्याची आमच्या विभागाला आम्हाला कल्पना नाही आहे. ते विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करायचा नाही आहे आणि त्याच्यामुळे जर अशा पद्धतीचा जर काही प्रकार जर शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करत असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यांच्यावर आम्ही चौकशी करून कारवाई करू.